केज बसस्थानकासमोर एकास धारदार शस्त्राने वार करत केले जखमी. केज शहरातील बस स्थानकासमोर एका चायनीज चालकावर धारदार शस्त्राने हल्ला करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या घटनेमध्ये चायनीज सेंटर चालवित असलेल्या युवकावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. जखमी यांच्यावर केज उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रथम उपचार करून त्यांना स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथे हलविण्यात आले. पोलीस निरीक्षक व पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास चालू आहे. ही मारहाण का झाली हे अद्याप समजू शकलेले नाही.
हा, हो.
रोड आतमधल्या गाड्या काढून घ्या. आतमधल्या मोटरसायकलचे.